ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शिव अर्धनारेश्वरी नाग ज्योतिर्लिंग देवस्थान बिलमाळ तुलसीगडाचे मठाधिपती नाग अवतारी बालब्रह्मचारी गुरुवर्य परमपूजनीय संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने महाशिवरात्रीच्या विशेष पर्वकाळावरती दिनांक 24 फेब्रुवारी 2025 ते 27 फेब्रुवारी 2025 ह्या वेळेत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये 24 फेब्रुवारी 2025 वार सोमवार सकाळी ठीक 7 वाजता स्वामीजींच्या हस्ते देवी देवतांचे पूजन व विना पूजन होणार आहे. त्यानंतर ठीक 1 ते 4 ह्या वेळेमध्ये ख्यातनाम रामायणाचार्य यशोदा दिदी शबरीधाम यांच्या ओजस्वी वाणीतून शिवमहापुराण कथा प्रारंभ होणार आहे. त्यानंतर ठीक 5 ते 7 ह्या वेळेमध्ये सुंदर असा हरिपाठ होईल. त्यानंतर दैनंदिन कीर्तन सेवा होतील. दैनंदिन कीर्तन सेवा पुढील प्रमाणे. वार सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रात्री 9 ते 11 ह्या वेळेत हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज पगार संभाजीनगर यांची कीर्तन सेवा होईल. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रात्री 9 ते 11 ह्या वेळेत हरिभक्त परायण सुप्रियाताई साठे पुणे यांची कीर्तनरूपी सेवा पार पडेल. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्रीच्या पर्वकालावरती पहाटे 5 वाजेपासून मंदिर दर्शन सोहळा शेवटच्या भाविकापर्यंत चालू राहील. दुपारी ठीक 12 वाजता महाशिवरात्रीची महाआरती होईल आणि रात्री 9 ते 11 नाग अवतारी बालब्रह्मचारी परमपूजनीय संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांची अमृतवाणी होईल. रात्री 12 वाजेला पुन्हा महाआरती होईल. गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 सकाळी ठीक 9 ते 11 ह्या वेळेत हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे काल्याचे कीर्तन होईल. त्यानंतर सुंदर अशा महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. ठिकाण शिव अर्धनारेश्वरी नाग ज्योतिर्लिंग देवस्थान बिलमाळ तुलसीगड. तरी आपण सर्वांनी या अमृतमय क्षणांचे साक्षीदार व्हावे ही सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी.